दत्त कारखाना निवडणूक, एकवीस जागेंसाठी त्र्याऐंशी अर्ज दाखल. दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एकवीस जागेसाठी एकूण त्रेपन्न उमेदवारांनी त्र्याऐंशी अर्ज दाखल केलेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संपत खिलारी व सुनील धायगुडे यांनी दिली आहे. दरम्यान उमेदवारी अर्जाची छाननी गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी निवडणूक कार्यालयात होणार आहे. येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. सत्ताधारी गट विरोधात आंदोलन अंकुश संघटना अशी लढतीचं चित्र असलं तरी मंगळवारी अर्ज भरण्याचा अंतिम दिवस होता. तर सत्ताधारी गटाच्या विरोधात विरोधकातून कोण अर्ज दाखल करणार याची उत्सुकता लागलेली होती. उमेदवारी अर्ज दाखल करणारे सत्ताधारी गटातून मलकारी तेरदाळे, अनिलराव यादव, शरदचंद्र फाटक यांचा समावेश आहे. तर विरोधी गटातून आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांचे वडील दरगू चुडमुंगे, पुंडलिक पाटील, सोमनाथ तेली, शिवाजी मोडके, शहाजी गावडे, अलका माने आदींचा समावेश आहे. कारखाना मल्टीस्टेट ऍक्ट खाली येत असल्यानं कुणाचे अर्ज अवैध हे अठरा जुलैच्या छाननीनंतर स्पष्ट होणार आहे. याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर वीस जुलै अखेर उमेदवार अर्ज माघार घेण्याचे मुदत असून या दरम्यान मुदतीत सत्ताधारी गटाकडून बिनविरोध करण्याच्या हालचाली सुरू असल्याचं समजतंय.